शेतकऱ्यांच्या शेतातून रोड आणला त्यांनी, ती बळजबरीला वर रोड आणलाय. तो काय त्यांनी ब- विचारलं नाही का पाचारलं नाही बुवा आम्हाला रोड काढायचे म्हणून. मग आम्ही कशी काय यांना लेखी देणार? हे लेखी मागत आमच्या.
पासून जर वर काम करत असेल तर यांना काम करू द्या, नाहीतर मग हे काम बंद करा, आमची जागा ही मोकळी करा. हे दगडी बिगडी जे काढलेत हे परत यामध्ये भरा आणि हे आमची जागा जशी लेवल होती तशी लेवल करून द्या.
आमच्या जमिनी धरणात गेल्या, बाकी रस्त्यात गेल्या, आता फॉरेस्टात द्यायच्या, मग आम्ही जायचं कुठं?
आता पहिली पहिला बुरुज वर.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र गणपत लांडे, राहणार केळी. या केळी गावामध्ये जे शेजारी चावण केळी गावाच्या शेजारी जो चावंड किल्ला आहे, त्या चावंड किल्ल्याला संरक्षण भिंत म्हणून ही हे काम आलेलं आहे की त्याच्यामध्ये हे सर्वात मोठं काम आहे, म्हणजे जवळ चार कोटीचं काम आहे. आणि हे काम म्हणजे अतिशय म्हणजे असे की हे कामाची केळी गाव आणि हे किल्ला याच्यामध्ये जवळ एक किलोमीटरचं अंतर आहे आणि हे अंतर असताना याच्यामध्ये हे संरक्षण भिंतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे कामाचं महत्त्वाचं म्हणजे हे काम करताना कोणत्याही शेतकऱ्याला याच्यामध्ये विचारलं नाही आणि अशी पूर्वसूचना दिलेली नाही आणि पूर्व वन खात्याने याला म्हणजे वन खात्याची जमीन देत वन खा खातं देत नाही आणि ही फक्त शेतकऱ्यांची जमीन याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वीस फूट लांब म्हणजे वीस फूट प्रत्येकी जर गेली तर जवळजवळ दहा ते पंधरा एकर जमीन ही सर्व शेतकऱ्यांची जाते. एवढी मोठी जमीन जर जात असेल तर शेतकऱ्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही आणि याच्यामध्ये वन विभागाचा जर फायदा होणार आहे तर हे याच्यामध्ये वन विभागाने जमीन दिली पाहिजे, परंतु वन विभाग याच्यामध्ये जमीन देत नाही. त्यामुळे याला सर्व शेतकऱ्यांनी म्हणजे मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे. त्यामुळे हे काम सर्व शेतकऱ्यांनी बंद पाडलेले आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे हे काम केंद्र सरकारचं आहे, परंतु केंद्र सरकारच्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत, जलजीवन योजना ही पूर्णपणे बंद आहे आणि हे काम तीन महिन्यामध्ये पूर्ण करायला सांगितलं. म्हणजे असे काम आहेत की याच्यामध्ये जास्त प्रॉफिट आहे, ही कामं लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत आणि ज्याच्यामध्ये जलजीवनमध्ये प्रॉफिट नाही त्याचं काम लवकर म्हणजे उशिरा पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर आपल्या गावामध्ये केळी गावात बघितलं तर रस्ते आपलं सगळे रस्ते एकदम थर्ड क्लास आहेत. ती कामं करायची सोडून हे काम हे काम असं आहे की याचं कामाचं कोणालाही गरज नाही, हे काम आत्ता घेतलेलं आहे आधी. त्याच्यामध्ये हे आपत्ती व्यवस्थापनचं काम म्हणजे अतिशय म्हणजे कोणालाही गरज नसताना याचे पंचवीस वर्षापासून इथे एकही दगड खाली आलेला नाही डोंगरापासून, त्या त्या ठिकाणी हे काम चालू आहे. त्यामुळे हे कामाची गरज नसताना सुद्धा हे काम म्हणजे फक्त कमिशनसाठी हे काम घेतलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याला कडाडून विरोध केला आहे. हे काम पूर्ण म्हणजे केलं होऊन देणार नाही असं सर्व शेतकऱ्यांनी नियोजन केलंय आणि हे काम पूर्णपणे बंद करण्याचं ठरवलेलं आहे. धन्यवाद.
काहीच लावू नका, हे कामकाज बंद करून टाका, बेकायदेशीर आहे.
कोणतं काम चालू आहे?
हे कोणतं काम चालू आहे आम्हालाही माहीत नाही. आम्हाला नोटीस दिलं नाही, काही दिलं नाही.
तुम तुमच्या जमिनीमध्ये काम चालू आहे का?
आम्हाला याचं काहीच माहिती नाही. हा, आमच्या जमिनीमध्ये काम चालू आहे.
परवानगी वगैरे घेतली का तुमची?
परवानगी नाही, नोटीस बिटीस काढलं नाही, ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीने सांगितलं नाही, काय नाही.
कधीपासून काम चालू आहे?
हे तीन दिवस झाले.
मग तुम्ही विरोध केल्यामुळे काम थांबलेलं आहे का?
हा, विरोध केले त्यांना आणि साहेबांना बोलून घेतलं इथं. व त्यांना सांगायचे अं, शेतकऱ्यांना व हे असं काम हे बेकायदेशीर आहे, हे क- करता येणार नाही.
हं. हं.
पुंजापासून जर वर काम करत असेल तर यांना काम करू द्या, नाहीतर मग हे काम बंद करा, आमची जागा ही मोकळी करा. हे दगडी बिगडी जे काढलेत हे परत यामध्ये भरा आणि हे आमची जागा जशी लेवल होती तशी लेवल करून द्या.
ह्याच्या दगडी काढल्या ह्या तुमच्या मालकीच्या हद्दीतून काढल्या?
मालकीचं म्हणजे मग वरून खाली आलं, मग मालकीचं आलं ना आमच्या.
तुमची परवानगी वगैरे घेतली होती का?
परवानगीच नाही घेतली आमची कोणाची, कोणाला माहितच नाही इथं.
परवानगी म्हणजे ज्या टायमिंगला जो अजिंठा किंवा जी आर येतो, तुम्हाला ग्रामपंचायतला पण अर्ज आलेला असेल किंवा लेट लेटर आलेला असेल, वन विभागाला पण गेलाय, ग्रामपंचायतला गेलाय. आम्हाला ग्रामपंचायतला माहिती का दिली नाही शेतकऱ्यांना? हा. ज्यांची जागा स्वतःची जाते,
ग्रामपंचायत इथे येऊन ऐका, सरपंच येऊन इथं नारळ फोडतोय, सदस्य येऊन नारळ फोडतोय, मग आम्हाला काहीतरी माहित व्हायला पाहिजे.
हा, आम्हाला माहिती न देता नारळ तुम्ही जर फोडलाय
तुम्ही काम चालू केलं म्हणजे हे नारळ फोडलं म्हणून काम चालू केलं ना.
शेतकरी मान्य नाही आम्हाला.
म्हणजे आमच्या जमिनी धरणात गेल्या, बाकी रस्त्यात गेल्या, आता फॉरेस्टात द्यायच्या, मग आम्ही जायचं कुठं?
हा, रस्त्यात गेल्या. आता पहिले पहिला बुरुज वर होता, आता हा बुरुज इथं खाली बांधलाय.
हा,
हा, अजून वर बुरुज आहे.
मेन नका सर, ते बुरून झालेलं पण नाही इथं. हे दिलं ते सात बरं.
नुसता शेतकरी बोलतो म्हणजे सांगतो म्हणजे काय वेगळे
आणि
नाही नाही भेटत नसेल तर बंद करा हे.
फॉरेस्ट खात्याची परवानगी नाही, आपली पण परवानगी नाही.
बाबा काय काय म्हणणे, काय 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 म्हणणे बोला ना.
हा, नाही ना, आमची परवानगीच नाही. आम्हाला माहित पण नव्हतं हे काम चालू झालेलं आणि काय आम्हाला विचारणं सुद्धा नाही. मग आम्हाला कमीत कमी ते विचारायला तरी पाहिजे ना. सहमती तर नाही, पण अं, विचारायला पाहिजे ना त्यांनी. विचारपूस न करताना एकदम जेसीबी आणून काम चालू केलंय.
काय ना मिटिंग बिटिंग घेता कशाला मग?
तीन दिवस काम चालू झालं तर आम्ही इथं हजर झालो.
बस आता भरपूर अंदाज झाले. हा,
तर आता इथं एक जे कामकाजानिमित्त जे बोलणं चालू आहे, तर तो विषय असे का फॉरेस्ट खाता सोडून खाली वीस फूट, वीस फुटानंतर हा खड्डा आहे जे कामकाज आहे ते, त्याच्यानंतर पण दुसरं काही तरी काम येणार आहे.
मीटिंग नका काय नाही, विनोद वाढता की नाही? मीटिंग आमका करा, तमका करा.
आमच्या कमसे कम पन्नास फूट तरी जमिनी जातात. आम्हाला त्या गोष्टीचा उपयोग पण नाही आणि गरज पण नाही. जिथं गरज आहे, चावंडगाव किल्ल्याच्या कडेला आहे, तिकडं सर्वांची भिंत पाहिजे का इकडं जिथं वस्ती नाही तिथं भिंत पाहिजे? भिंतीची गरज कुठे?
आम्ही देते नाही.
ती भिंत आपल्याला जिथं पाहिजे तिथं नाहीये. हे अतिक्रमण काम चालू आहे डायरेक्ट.
तुम्ही देते ना, आमचं काय अडलंय?
आमच्या कोणी इकडून शेतकऱ्यांकडून दोन फूट काही चार फूट म्हणतात, पाच फुटाच्या वर कोणी जात नाही, तिथपर्यंत द्यायला तयार आहे. फॉरेस्ट खातं त्यांचा डायरेक्ट ना हरकत आहे, फॉरेस्टला बिल घ्यायचं नाही. आणि आमचं पण डायरेक्ट स्पष्ट म्हणणं आहे, आम्हाला द्यायचंच नाही. हे काम बंद राहिलं नाही झालं तरी चालेल, हा निधी मागे गेला तरी काही हरकत नाही.
चालेल. हा
चिंतामण भगवंता उतळे.
अं, इथं काय नम- नक्की कशासाठी आला तुम्ही इथे?
माझा सर्वे नंबर आहे मानकेश्वर मध्ये एकशे सव्वीस फॉरेस्टाला लागू नये.
हा. हा हा.
तर तिथं हे भिंतीचं काम चालू झालंय.
हा.
तर ते काम अशा पद्धतीने झालं पाहिजे का बुवा, निमी फॉरेस्टाकून निमी शेतकऱ्याकडून घेऊन मग ते काम करायला होत होतं. तर त्यांनी डायरेक्ट वीस ते पंचवीस फूट इकडं मालकी हक्कामध्ये खाली चारी घ्यायला सुरुवात केली.
तुमची परवानगी वगैरे घेतली का त्यांनी?
आम्हाला काही माहीतच नाही अजून, कुठल्याच गोष्टीचा काही त्यांनी थांगपत्ता लागून दिला नाही आणि अचानक त्यांनी काम सुरू केलं.
असे किती शेतकरी आहेत तिथे ज्यांच्या जमिनीमधून हे काम चालू आहे?
कमीत कमी नाही नाही जास्त
पंधरा वीस असतील.
जास्त
कमीत कमी
नाही, सगळ्या किल्ल्याच्या कमीत कमी पंचवीस ते तीस शेतकरी येतात.
तुमची परवानगी घेतली होती का?
आमची पर परवानगी कोणी घेतली नाही, नाही ग्रामपंचायत नाही, नाही कोणी. डायरेक्ट काम चालू केलं. आम्हाला काम चालू झाल्यावर नंतर कळालं का काम चालू केलं, पण कोणाच्या परवानगीनुसार? ते म्हणले ग्रामपंचायतचं पत्र. ग्रामपंचायतनं जर शेतकऱ्यांना कळवलं नाही तर काम कसं चालू होईल ना? असं केलं.
मग आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी हे काम बंद व्हावं हीच मागणी आहे आमची, बाकी काय नाही.
हो
नाही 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 बंद होऊ द्या, काम बंद होऊ द्या, बंद. काय नाही विषय, काम बंदच झाला पाहिजे.
जी संरक्षक भिंत आलेली आहे तिचा फायदा तुमच्यासाठीच आहे.
आमच्यासाठी याच्या माग पंचवीस तीस वर्ष आम्हाला आठवलंच नाही का हे दगड खाली आलेली. ही दगड आलेले ही जवळजवळ पन्नास वर्षाच्या पुढची दगड असते.
मग समजा ही जी भिंत आहे ही वन विभागाच्या हद्दीतून घेतली तर चालेल का तुम्हाला?
हा, वन हद्दीच्या याच्यातून घेतली तर चालेल, पण ते लोक अजिबात परवानगी देत नाही. त्यांच्या एक इंच सुद्धा ते हे करून देत नाही.
त्यांची परवानगी घ्यावा, वन विभागाची परवानगी घ्यावा आणि भिंत बांधावा, आमची काय अडचण नाही त्याला.
शेतकऱ्यांकडून दोन एक फूट जरी घेतली तरी तसं काय नाही, पण ते होऊच जाग काम.
साहेबाचं काय म्हणणं आहे का बुवा तुम्ही गावाने ठराव द्या, पण आज गावापाशी हे करतच नाही, हे शेतकऱ्यांपाशी करतात.
आतापर्यंत का ग्रामसभा कधीच थांब लागलेली नाही.
गावाची नाही,
एक एक जण बोला, एक एक जण.
गावाची अडचण नाही, आता ही शेतकऱ्यांची अडचण आहे. शेतकऱ्यांनी ठरवले का काम आम्हाला हे नकोय. हा, तुम्ही गावाच्या ठिकाणी केला तर आम्ही आडवं येणार नाही.
जिथे वस्ती आहे, जिथे घर आहे तिथे हे कामाची गरज आहेच आहे. पण ते पण ज्याच्या शेतातून होणार आहे त्याला कम से कम पूर्व सूचना देणे गरजेचं आहे. हा, बाउंड्रीवर. पण तीच पूर्व सूचना पूर्व सूचना सगळ्यांना शेतकऱ्यांना ज्याच्या जमिनीतून जाते त्याला पूर्व सूचना आधी ग्रामपंचायतला लेटर आलेले आहे, तर त्या लेटरनुसार प्रत्येक शेतकऱ्याला माहितीपत्र किंवा सूचना दिलेली पाहिजे.
तो हा- ती कुणालाच भेटलेली नाहीये, त्यामुळे हे काम बंद राहणार आणि हे काम नकोच आहे कुणाला.
हे कामाचा फायदा नाही काय?
फायदा नाही, फायदा म्हणजे मत आपल्यासाठीच आहे ते, ते नाकारत कोणी नाही, पण तुम्ही न विचारता पण केले, ते डायरेक्ट मालकी हक्कात केले. फॉरेस्टवाले आणि मालकी हक्क यांच्यातून दोन दोन फूट जागा द्यायला सगळे तयार येत, याच्यावर कोणी काही देणार नाहीये. हे काम बंद राहिलं आणि बंद जरी झालं तरी काही हरकत नाही कुणा शेतकऱ्यांची. पाहिजे तर हे जबाब प्रत्येक शेतकरी इथं आहे, या शेतकऱ्यांकडे द्या. मला फार गट नंबर नुसार सुद्धा दाखवतो, सात बारे पण जवळ आणलेले आहेत.
नाहीये.
ग्रामस्थ आहे.
हा, आम्ही आहेत ग्रामस्थ, आम्ही शेतकरी आहे इथलं. हा? आम्ही कसे काय तुम्हाला लेखी देणार?
तुम्ही नाही ना बोलत, मी अख्ख्या गावाने लेखी द्यायचं का आमच्या गावाला धोका नाही.
या ग्रामपंचायतीनं तुम्हाला परवानगी दिली
संपला विषय.
सर ऐका ना, हे जे काम आले हे कुठलं काम आले? एकदा शेत-
डिझास्टरचं आहे, आपत्ती व्यवस्था.
हा, ते पण. मग शेतकऱ्यांच्या ह्या कामासाठी विरोध आहे, त्यांच्या जमिनीतून अ, जे काम चालू आहे त्याच्यासाठी विरो- विरोध आहे.
काय कर, चर्चा परवा करू आपण.
शेत शेतकऱ्यांच्या यासाठी विरोध आहे, तर नक्की आता काय तुम्ही निर्णय काय घेताय आता?
मंगळवारी मिटिंग घेऊ, सर्वानुमते जे ठरेल ते मंगळवार नंतर फायनल करू.
रोड केला तर मी- मी
हो.